नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
उन्हाळ्याच्या suttitil khauchadaffa या सिरीजमधील भाग तेरावा आपण आज बघणार आहोत. या अगोदरही या सिरीजला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. या अगोदर मी शंकरपाळ्यांचे बरेच वेगळ्या पद्धतीने बरेच प्रकार शेअर केले, त्यांना खूप छान प्रतिसाद मिळाला आणि तुमच्याच डिमांडनुसार आजही त्याच प्रकारे म्हणजे अगदी उकळत्या पाण्यामध्ये पीठ टाकून कुठलंही पीठ न मळता आज आपण शंकरपाळे बनवणार आहोत. ते देखील अगदी वेगळ्या चवीचे, अगदी खूपच सुंदर हे बनतात, म्हणजे चवीला तर इतके अप्रतिम लागतात, तुम्ही खाल्ले नसतील असे हे शंकरपाळे बनवून तयार होणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सोपी पद्धत आहे, कधी ट्राय केली नसेल तर नक्की करून बघा.
आणि
अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर नेहमी दाखवत असते आणि त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे फ्लेवरफुल असे शंकरपाळे बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन वाट्या इतकं पाणी घेतलं आहे, अर्धा चमचा इतकी साखर टाकून घेतलेली आहे आणि आता या पाण्याला उकळी आणायची आहे. त्या अगोदर यामध्ये चवीप्रमाणे किंवा एक छोटा चमचाभर इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरेपूड किंवा जिरे पावडर टाकली आहे, अर्धा चमचा कलोंजी टाकली आहे. कलोंजी कुठल्याही दुकानामध्ये आता आरामात मिळते. अर्धा चमचा ओवा टाकला आहे. कलोंजी आणि कसुरी मेथीमुळे या शंकरपाळ्यांना खूप मस्त फ्लेवर येणार आहे. दोन चमचे इतकी कसुरी मेथी टाकली आहे. अर्धा चमचा किंवा एक टेबलस्पून इतकं तेल टाकून घेतलं आहे आणि या पाण्याला जेव्हा उकळी येईल तेव्हा ज्या वाटीने आपण पाणी मोजलं त्या वाटीने दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आज मी हे शंकरपाळे मैद्यापासून बनवले आहे आणि याच पद्धतीने मी गव्हाच्या पिठापासून बरेच शंकरपाळ्यांचे प्रकार तुम्हाला या अगोदरही शेअर केले आहे, त्यांना खूप छान प्रतिसाद दिला. आशा करते की या व्हिडिओला देखील तुम्ही असाच प्रतिसाद द्याल. तर गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि पटकन हे पीठ मिक्स करून घ्यायचं. अगदी काही सेकंदातच या पिठाचा मस्त असा गोळा तयार होतो. म्हणजे कुठलंही पीठ मळण्याची किंवा हात भरवण्याची बिलकुलसुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही बघू शकता काही सेकंदातच अगदी छान असा गोळा तयार झाला आहे. कढईला बिलकुलसुद्धा चिटकलेला नाही. आता हा लगेच आपण एका परातीमध्ये किंवा एका भांड्यात काढून घेऊ. गॅस बंद केला आहे आणि हे पीठ बिलकुलसुद्धा शिजवण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता हाताला बिलकुलसुद्धा चिटकत नाही आहे. अगदी मस्त परफेक्ट असं हे पीठ तयार झालं आहे. आता हे शंकरपाळे बनवण्यासाठी यासाठी आपण एक साटा बनवणार आहोत. त्यासाठी इथे दोन तीन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर नसेल मैदा देखील चालेल. आणि यामध्ये दोन चमचे इतकं तूप टाकून घ्यायचं आणि याचं व्यवस्थित असं मिक्स करून एक पेस्ट बनवून घ्यायची किंवा साटा बनवून घ्यायचा. आपण करंजीला लावायला जसा बनवतो अगदी तसा. आता हे पीठही नॉर्मल असं झालं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं झालं आहे, म्हणजे हाताळणे योग्य झालं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि याचे गोळे करून घ्यायचे.
तर मी इथे चपातीला जितका उंडा लागतो त्या पद्धतीने इथे चार उंडे बनवून घेतले आहे. अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात ही शंकरपाळे बनवून तयार होता, कुठलंच तामझाम नाही. तर आता गोळे तयार आहे, आपला साटाही तयार आहे. तर आता एक पोळपाट लाटणं घेऊ, सोबत तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. तर यापैकी एक उंडा घ्यायचा, एक गोळा घ्यायचा आणि छान असा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की मी कुठल्याही प्रकारे तेल किंवा पीठ याला लावलं नाहीये, असंच लाटून घेत आहे, बिलकुल सुद्धा चिटकत नाही. कारण पीठ वगैरे लावल्यानंतर ते तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं. कसलीच आवश्यकता नाही, बिलकुल सुद्धा हे चिटकलं जात नाही. आणि अगदी पराठ्यासारखं नॉर्मल असं हे लाटून घ्यायचं आहे, अगदी पातळ नाही आणि खूप जाड देखील नाही. तर आता याची एक चपाती अशी लाटून झाली आहे. यावरती आपण बनवून ठेवलेला जो साठा आहे अगदी पातळसर असा थर सगळीकडे लावून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे पूर्ण कडेला वगैरे सगळीकडे लावून घ्यायचा आहे, म्हणजे खारीपेक्षाही जास्त लेअर आपल्या या शंकरपाळ्यांना येतील. आणि आता लावून झाल्यानंतर वरून थोडंसं पीठ किंवा मैदा भुरळायचा. आपण स्क्वेअर पराठा लाटताना बनवताना ज्या पद्धतीने आपण पारी बनवतो म्हणजे दोन्ही साईड फोल्ड करून घ्यायच्या, त्यावरती पुन्हा थोडासा साठा लावून घ्यायचा आणि त्यावरती पुन्हा थोडंसं पीठ भुरळायचं, म्हणजे लेअर छान सुटतील. आता व्यवस्थित लावून झालं आहे. आता यावरती थोडंसं पीठ पुन्हा भुरळायचं आणि वरून खालून पुन्हा एक एक फोल्ड द्यायचा, म्हणजे छान पॉकेट तयार होईल. किंवा आपण जसा स्क्वेअर पराठा कुठलाही पराठा लाटतो अगदी तसंच हेच पॉकेट बनवून घ्यायचं आहे. आणि स्क्वेअरच लाटायचा, म्हणजे उभा आणि आडवा लाटायचा, गोल बनवायचा नाही. तर आता दोन्ही बाजूंनी मी उभा आणि आडवा करून याचा पुन्हा एक पराठा लाटून घेत आहे, म्हणजे एक चपाती लाटून घेत आहे. खूप पातळ नाही, खूप जाडही नाही अशी. तर आता ही लाटून झाली आहे आणि बिलकुलसुद्धा चिपकल्या गेली नाही आहे. आणि जी जॉईंटची बाजू होती ती खाली होती, ती आता वरती करून घेतली आहे आणि पुन्हा यावरती हा साठा लावून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, खूप पटपट होते, खूप तामझाम नाही आहे. आता हा साठा लावून घेतल्यानंतर पुन्हा यावरती पीठ भुरळायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन फोल्ड द्यायचे आणि या पद्धतीने लांबट अशी घडी बनवून घ्यायची आहे. आणि हे आता थोडंसं जाड वाटतं त्यामुळे थोडंसं हलकंसं लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचं, आता उभं आणि आडवं असं अगदी थोडंसंच लाटून घ्यायचं, म्हणजे याचा थिकनेस जो आहे, जी जाडी जी आहे ती कमी होईल आणि छान अशी आपली शंकरपाळी तयार होतील. आता हे परफेक्ट झालं आहे. आता हे आपण कट करून घेऊ. लांबट आकारामध्ये व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याच्या स्ट्रिप्स कट करून घ्यायच्या, शंकरपाळी कट करून घ्यायची. इकडे तेलही मध्यम आचेवर मध्यम गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि एक एक करून शंकरपाळी यामध्ये टाकून घ्यायची आहे. ही शंकरपाळी मध्यम आचेवरच अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम ही हायही ठेवायची नाही. हाय ठेवल्यानंतर लेअर छान सुटणार नाही आणि शंकरपाळी मऊ होऊ शकतात. आणि जर गॅसची फ्लेम लो ठेवली तर या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या बऱ्याचपैकी तेलकट होतात, त्यामुळे मध्यम आचेवरती छान तळून घ्यायचे आहे. तर आता थोड्याशा सेट झाल्यानंतर काटे चमच्याच्या किंवा छोट्या चमच्याच्या साहाय्याने या उलटपालट करून घ्यायच्या आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान तळल्या जातील. लगेच याला हात लावायचा नाही कारण त्या नाजूक आहे थोड्याशा, त्यामुळे. आणि नंतर दोन्ही बाजूंनी अधूनमधून उलटपालट करून मध्यम आचेवरतीच छान कडक होईपर्यंत, छान क्रिस्पी होईपर्यंत हलक्या बदामी रंगावरती या तळून घ्यायच्या आहे. आता अगदी मस्त लेअर सुटू लागले आहे. हळ हळूहळू प्रत्येक शंकरपाळ्याच्या लेअर या मोकळ्या होताना दिसत आहे. अगदी मस्त झाले आहे आणि आता क्रिस्पीही झालेले दिसत आहे. चमच्याने हलवताना आपल्याला बरोबर लक्षात येतं. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे मस्त तळून होतात. एका वेळी खूप जास्त गर्दी करायची नाही कढईमध्ये, म्हणजे त्याच्या लेअर सुटायला जागा मिळाली पाहिजे. तर आता हे छान झाले आहे, तुम्ही बघू शकता मस्त लेअर सुटले आहे, अगदी फुलले आहे मस्त. तर आता हे काढून घेऊ. तुम्ही या शंकरपाळ्यामध्ये मिरची देखील टाकू शकता पाणी उकळते वेळी, म्हणजे तिखट शंकरपाळी छान होतील. पण आज ज्या पद्धतीने बनवणार आहोत, नंतर आपण मसाला बन लावणार आहोत, त्यामुळे खूप छान होतात. आणि याच पद्धतीने मी आणखीनही शंकरपाळी बनवून घेतली आणि दुसरीही बॅच तळून घेतली आहे. आधी अगदी त्याच पद्धतीने अगदी मस्त झाले आहे. आता ही पहिली बॅच जी तळून झाली आहे तर ती गरम असतानाच यावरती आपण सिक्रेट अगदी स्पेशल चटपटीत असा मसाला लावून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला टाकला आहे. काळं मीठ देखील वापरू शकता. आणि ते यावरती गरम शंकरपाळ्यांवरतीच भुरळायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. खूप चटपटीत आणि खूप छान अशी ही शंकरपाळ्यांना आपल्या टेस्ट येते आणि कलर देखील खूप सुरेख दिसतो. घरात लहान मुलं असतील तर ही मसाल्याची स्टेप नाही केली, तुम्ही अशीच ही शंकरपाळी खाल्ली तरी देखील छान लागणार आहे. अगदी नमकीन मस्त लागतात, पण हा मसाला लावल्याने खूपच चटपटीत अशी ही शंकरपाळी तयार होतात. तर अगदी वेगळ्या चवीची ही शंकरपाळी एक वेळ नक्की बनवून बघा, खूप मस्त झाली आहे. दिसतानीच तुमच्या लक्षात येत असेल. एक शंकरपाळा तोडून दाखवते, अगदी मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाला आहे, मस्त लेअर सुटलेले आहे. तर एक वेळ या वेगळ्या पद्धतीचा हा वेगळा शंकरपाळा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला मोटिवेशन मिळतं आणखीन वेगळं काही बनवण्यासाठी. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला subscribe करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.